श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, वर्षातील शेवटची अमावस्या दिनांक एकोणतीस मार्च रोजी शनिवारी येत आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हणतात. शनि अमावस्या हा दिवस शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी आणि त्यांच्या कोपापासून बचाव करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मराठी वर्षातील शेवटची अमावस्या शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी प्रारंभ होत आहे, तर शनिवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे आपण अठ्ठावीस तारखेला शनिवारी अमावस्या मानणार आहोत. तर या दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी जे काही विशेष सेवा करतो त्या विशेष सेवा तर करायच्याच आहेत, परंतु त्याचबरोबर शनि अमावस्या असल्यामुळे आपल्याला आणखीन काही विशेष सेवा या दिवशी करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी कोणत्या विशेष सेवा कराव्या याचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच दिला आहे, तुम्ही तो नक्की पाहावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. तसेच शनिवार असल्यामुळे या शनि अमावस्येला आपण आणखीन कोणती विशेष सेवा करायची ते आपण आता पाहूयात. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. शनिदोष निवारण्यासाठी किंवा पितृदोष शांतीसाठी, कर्ज किंवा आर्थिक समस्या जर आपल्याला असतील तर त्या दूर होण्यासाठी आपण या शनि अमावस्येला अनेक उपाय करू शकतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदोष साडेसाती आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. तसेच अमावस्या हा दिवस आपण पितरांना तर्पण व श्राद्ध करण्यासाठी उत्तम असतो. त्यामुळे शनि अमावस्येला केलेले पितृतर्पण अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्याने कर्जमुक्ती व आर्थिक स्थिती सुधारण्यास देखील मदत होत असते. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. या दिवशी आपल्याला आपल्या जवळच्या शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांची पूजा करायची आहे. शनिदेवांना काळे वस्त्र अर्पण करा, तिळाच्या तेलाचा दिवा लावा. ओम शम शनेश्वराय नमः किंवा ओम प्राम प्रीम प्रौम सह शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. शनी महात्म्य किंवा शनी चालिसाचे पठण करणे देखील लाभदायक आहे. तसेच या दिवशी तेलाचे दान देखील करतात. लोखंडी किंवा मातीच्या भांड्यात आपल्याला जे भांडे मिळेल त्या भांड्यामध्ये काळ्या तिळाचे तेल घालून शनी मंदिरात दान करावे. काळे उडीद, काळे वस्त्र, लोखंडी वस्तू, तेल, छत्री यांचे दान करणे या दिवशी शुभ मानले जाते.
शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करा, म्हणजेच पिंपळाच्या झाडाची पूजा करा. सात वेळा पिंपळाला प्रदक्षिणा घालून ओम शनेश्वराय नमः असा जप करा. तसेच अमावस्येच्या दिवशी कावळ्याला अन्न खाऊ घातल्याने पितृदोष व शनिदोष यातून शांती मिळते. अन्नदान, वस्त्रदान किंवा गरीब लोकांना मदत करणे हे शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. त्यामुळे गरजू लोकांना मदत करा. शनीची साडेसाती असलेल्या लोकांनी हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांडाचे पठण करावे, म्हणजेच हनुमानाची उपासना करा. हनुमान मंदिरात जाऊन तेल आणि लाल फूल अर्पण करावे. महामृत्युंजय मंत्राचा शक्य होईल तितक्या वेळा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने शनीच्या अशुभ प्रभावांपासून मुक्तता मिळते. तसेच आपल्या सुरक्षिततेसाठी, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा त्याच्यावरती कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. तसेच अमावस्याच्या दिवशी आपल्या घराच्या आजूबाजूला जे काही मंदिरं असतील त्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा, दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आणि तो नारळाचा उतारा करून तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करावा. आपल्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, दुकानाला गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळा या दिवशी बांधतात. अमावस्येला असोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, श्री दत्त महाराजांच्या बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गासूक्त अकरा वेळा म्हणावे. आणि मग तो गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळा लाल कपड्यात संरक्षण पुडीसह बांधावा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या दिशेने टांगावा, जेणेकरून कोणीही आपल्या घरामध्ये येताना त्याच्या खालून आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. जर अगोदरच बांधलं असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीमध्ये सोडावा आणि नवीन त्या ठिकाणी बांधावा. याशिवाय अमावस्येच्या दिवशी आणि त्यातूनही शनि अमावस्या असेल तर त्या दिवशी आपल्याला आणखीन एक खास उपाय करायचा आहे, तो म्हणजे दुपारी बारा वाजल्यानंतर एका पोळीवरती थोडा भात, म्हणजे बिना मिठाचा भात, थोडे तूप, पाच सात काळे तिळाचे दाणे घेऊन आपल्याला दक्षिणाभिमुख बसवून एक माळ एका विशिष्ट मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर त्या माळेचा स्पर्श त्या भातास करावा. त्यामुळे आपल्या अघोर पितरांना देखील सद्गती लाभते.
तो मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला पितृदोषाचा खूप त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर अशा प्रकारे या शनी अमावस्येच्या दिवशी हे काही विशेष उपाय करून आपण आपल्या आयुष्यातील शनिदोष, पितृदोष तसेच कर्ज किंवा आर्थिक समस्या ज्या असतील त्या दूर होण्यासाठी आपण या उपायांनी नक्कीच खात्रीशीर मदत मिळू शकते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.